मी डॉक्टर महेश कुमार. फिल्मचं नाव आहे सत्यकथा बळीराजाची ठिणगी संसाराची. शेतकऱ्यांच्या आयुष्यावर आणि भविष्यावर भाष्य करणारा सुरेश वाडकर यांनी यामध्ये गाणे गायलेले आहेत. अतिशय आत्मीयतेचा विषय आहे महाराष्ट्राचा आणि आज जे वातावरण आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय, नव्हे भारतामध्ये शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, तर याला वाचा फोडणारा हा विषय आहे. धमाल मनोरंजक कौटुंबिक चित्रपट आहे, परंतु त्याची जी पार्श्वभूमी आहे ती शेतकऱ्याच्या आयुष्यावर अवलंबून आहे. या चित्रपटाचं शूट धुळेमध्ये शिरपूर म्हणून आहे, तिथे भामपूर नावाच्या गावामध्ये आम्ही रिअल लोकेशनला शूट केलेलं आहे. बैलगाड्यांना येणारं वऱ्हाडही आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि फिल्म दोन टप्प्यामध्ये जाते, एक 1990चा जो काळ आहे तो आणि आत्ता 2020-25ची जी गोष्ट आहे तर ती, असं एक चक्रवाढ व्याजाची जी पद्धत आहे त्याच्यावर ग्रासलेला एक शेतकरी आणि त्या शेतकऱ्याचं जो तो टोकाचं पाऊल उचलतो, त्यानंतर त्याच्या परिवारावर जी वेळ येते आणि त्यातून तो परिवार कसा बाहेर पडतो, अशी एक गोष्ट आहे.
कधीपर्यंत हा चित्रपट गृहामध्ये येईल?
27 जून रोजी चित्रपटगृहामध्ये फिल्म रिलीज होत आहे. सर्वांनी अवश्य पाहावी आणि आपला अभिप्राय आम्हाला कळवावा.
शेतकऱ्यांना विशेष काय आवाहन कराल तुम्ही जे कथा
शेतकऱ्यांना निश्चितपणे, मी स्वतः शेतकऱ्यांच्या कुटुंबातला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेल मी की कुठलीही कितीही विचित्र परिस्थिती आली तरी आपण खचून जायचं नाही कधीच. आजच्यापेक्षा उद्याचा दिवस हा नक्कीच चांगला असणार आहे. उद्याची जी पहाट उगवणार आहे ती निश्चित आपल्यासाठी असणार आहे. उद्याचा जो सूर्योदय आहे तो आपल्यासाठी असणार आहे आणि निश्चितपणे हा आशेचा जो किरण आहे तो आपण पाहत राहिलं पाहिजे. एक आशावादी दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि निश्चितपणे कधीच जेव्हा डार्केस्ट रात्र असते, एकदम गडद अंधार असतो, तेव्हा सुद्धा ती उषःकाल होणार असतो, तेव्हा सुद्धा सूर्य उगवणार असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी फक्त खचून जाऊ नये. कुठलीही नैसर्गिक आपत्ती असेल, आर्थिक असेल, तर खचून जाऊ नये, धीर सोडू नये.